ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रभाग क्रमांक बत्तीस मध्ये माजी नगरसेविका सायलीताई रमेशभाऊ वांजळे शिंदे यांनी आयोजित केलेला होम मिनिस्टर आणि भव्य लकी ड्रॉ कार्यक्रम महिला शक्तीचा अनोखा उत्सव ठरलाय. बेंगलोर हायवेवरील आर एम डी कॉलेज ग्राउंडवरती झालेल्या या सोहळ्यामध्ये तब्बल सात हजाराहून अधिक महिला भगिनींनी उत्स्फूर्त अशी उपस्थिती लावली होती. मैदान भरून वाहत असलेली गर्दी आणि चेहऱ्यावरचा आनंद यावरून रुपालीताईंवरील महिलांचं प्रेम आणि विश्वास स्पष्टपणे जाणवत होता. लावणी सम्राज्ञी स्वाती थोपटे यांनी सादर केलेल्या लावणीनं उपस्थितांची मनं जिंकली आहेत, तर अभिनेता ओम यादव यांनी होम मिनिस्टर खेळांचं सादरीकरण करत विनोद आणि ऊर्जा यांचा सुंदर मिलाप साधला. महिलांनी घेतलेला सहभाग आणि खेळामधील उत्साहामुळे संपूर्ण वातावरण उत्सवमय झालं होतं. लकी ड्रॉमध्ये वीस महिलांना शिवण मशीन देण्यात आली आहे, तर होम मिनिस्टरमध्ये विजेत्यांसाठी भरघोस बक्षिसांची मेजवानी होती. पहिल्या क्रमांकासाठी ज्युपिटर गाडी, दुसऱ्या क्रमांकासाठी एल ई डी टी V, तिसऱ्या क्रमांकासाठी फ्रीज, चौथ्या क्रमांकासाठी वॉशिंग मशीन आणि पाचव्या क्रमांकाला मायक्रोवेव्ह ओव्हन बक्षीस म्हणून देण्यात आलंय. कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी उपस्थित राहून सायलीताईंना शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्यांच्या कामाचं भरभरून कौतुक केलं. सायली वांजळे शिंदे यांनी प्रभागामधील महिलांसाठी केलेलं हे आयोजन केवळ मनोरंजनाचा कार्यक्रम नव्हता, तर तो महिलांच्या स्वप्नांचा, भावनांचा आणि सन्मानाचा उत्सव होता. प्रभाग क्रमांक बत्तीस मधील हा सोहळा दीर्घकाळ स्मरणामध्ये राहील, कारण इथे मिळालेले क्षण फक्त आनंदाचे नव्हते, ते हृदयामध्ये कायम राहतील असे भावनिक क्षण होते.
त्यामध्ये पहिल्यांदाच असा लकी ड्रॉ होम मिनिस्टरचा कार्यक्रम हा आपण त्या ठिकाणी केवळ महिलांसाठी आयोजित केलेला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रतिसाद तर येणारच होता, कारण कुपन्स पटपट जात होते किंवा सगळ्या गोष्टी त्या होत होत्या. आणि जसं मी भाषणात पण आत्ता बोलले की एखाद्या कुटुंबातली स्त्री ही त्या घरातली लक्ष्मी असते, तिच्या हाताखाली तिच्यामुळे संपूर्ण कुटुंब हे चांगल्या प्रकारे चालत असतं. ती प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याची खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काळजी घेत असते. कुठंतरी या रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून तिला थोडासा वेळ हा तिच्या स्वतःच्या सुखासाठी, मनोरंजनासाठी, आनंदासाठी त्या ठिकाणी मिळावा म्हणून हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि लकी ड्रॉचा कार्यक्रम आपण त्यांनी आयोजित केला. जर कुठल्या पण कुठली पण गोष्ट करत असताना आपण ही प्रामाणिकपणे केवळ आपल्याला स्वतःला समाजाची सेवा करायची आणि आपल्याला स्वतःला काहीतरी बनायचंय ही जेव्हा भावना घेऊन आपण कुठली तरी गोष्ट करतो ना, तर त्याला परमेश्वर वरचा सक्सेस देतोच. माझ्या मनामध्ये एकही टक्का राजकारण नाहीये आणि एकही टक्का की विरोधात कोण येतंय, ह्याला पाडायचंय त्याला पाडायचंय, काही नाही. कॉम्पिटिशन आहे, विरोधक तर येणारच आहेत.
एक येतील, दोन येतील, पाच येतील, सहा येतील, त्याची मी काही चिंता नाही केली, पण मला प्रत्येकन शेवटच्या शेवटच्या मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचायचंय आणि मला निवडून यायचंय आणि मला समाजाची सेवा करायची आणि मला माझं प्लस माझ्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी करायचंय. आणि ज्या वेळेस आपण आपल्या आई वडिलांचं नाव त्या ठिकाणी करायचं ही भावना घेऊन राजकारणामध्ये उतरतो किंवा कुठल्या पण गोष्टीमध्ये उतरतो, तेव्हा परमेश्वर आई जगदंबा हे त्या गोष्टीला सक्सेसच देते.
सारिका पाटील, फक्त पाच नावं शेवटची.
खेळाबद्दल सांगायचं म्हटलं तर खरंच म्हणजे मनापासून आल्यापासून खूप एन्जॉय केला.
सारिका पाटील,
अगदी अ, ह्याच्या घरातल्या सगळ्या धकाधकी जीवनापासून.
सारिका पाटील, संगीता औतकर, सारिका पाटील आहेत का?
आणि महत्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे मला घरी एक मुलगा अपंग आहे आणि अ, त्याचं सगळं करता करता म्हणजे नाही का एव- एवढ्या ह्याच्यात मला सगळं होत नाही खेळणं वगैरे, पण अ, मिस्टरांचा सपोर्ट आणि मुलीचा सपोर्ट, त्यांच्या सपोर्टने मी आज इथं उभी आहे खेळायला.
तुम्ही आहेत का? जरा किती झाले दादा मला? संगीता औतकर, संगीता औतकर आहेत का? संगीता औतकर हात वर दोन्ही
खरंच खूप एन्जॉय केला खेळ आणि अ, पहिला नंबर मिळवला.
आहेत का? दोन्ही हात वर नाही आहेत.
सायलीताईंचा म्हणजे आभार मानते मी सायलीताईंना की अशा रोजच्या धकाधकीतनं, रोज बाईला अ, धुण्या भांडी करण्याची या सगळ्या धकाधकीतनं काहीतरी कुठंतरी स्टेज मिळतं आणि स्वतःचं मन मोकळं ती आज करू शकते.
संजय संजय रावडे साहेब या, आपण ही काढायची. जश जजता नितीन गालफाडे, काय नाव लिहिलंय?
मी येताना मगाशी मुलाला माझ्या एकशे पाच ताप होता, दवाखान्यात नेऊन आणलं, औषधं दिली.
जजता नितीन गालफाडे, नितीन गालफाडे कोणाच्या नवऱ्याचं नाव आहे?
असं वाटायचं एक मन म्हणायचं नको जायला मुलगा आहे घरी, एक एका बाजूला प- म्हणजे जबाबदारी आणि एका बाजूला स्वप्न.
चलो पुढचं. रत्नमाला ढोकणे, नाव घेतल्यावर दहा सेकंदाच्या आत वर समोर पाहिजे, ही अट आहे बरं का.
माझं खरंच खूप दिवसांचं स्वप्न होतं की मला होम मिनिस्टर होम मिनिस्टर मध्ये गाडी मिळावी आणि खरंच आज स्वामींच्या कृपेने आली.
रत्नमाला ढोकणे माळवाडी
त्याची इच्छा होती मला, जा म्हटलं मम्मा तू गाडी घेऊन ये.
आहेत का? शेजारच्यांनी सांगा दोन्ही हात वर करून.
आज त्याची इच्छा खरंच मला आज गाडी मिळाली.
आहेत का रत्नमाला ढोकणे? आहेत.
खूप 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 अभिमान, म्हणजे स्वतःलाच असं म्हणजे खूप फिलिंग मस्त येते, काही सांगू शकत नाही मी त्याच्याबद्दल.
पुढचं रेखा होगले,
काय भावना आहेत?
खूप छान वाटतंय.
पुढची चिठ्ठी वजीर ते वजीर म्हणून तू सांगितलं होतं ते.
सायलीताईंच्या ऑफिसमध्येच परवा गेले होते, असंच ड्युटीवरनं सुटले संध्याकाळी आणि म्हटलं की नाही का जाऊन भेटावं त्यांना आणि विचारावं की हे मिळेल का, अं, तिकीट मिळेल का, कुपन मिळेल कुपन मिळेल का.
हा, ऋतुजा सुनील पटेकर, पॉप्युलर नगर.
तर ते म्हटले या तुम्ही घेऊन. त्या स्वतः लिहित बसल्या होत्या.
ऋतुजा सुनील पटेकर.
मी त्यांना म्हटलं द्या मी लिहिते ते कुपन.
हर्षदा मामीला विनंती आहे की ताई आपण ही चिठ्ठी काढायची.
कुपन घेतलं मी त्यांच्याकडनं. आमच्या बिल्डिंगमधल्या बायकांचं वोटिंग कोणाचंच नाहीये.
ऋतुजा सुनील पटेकर आहेत का?
चार बायकांना मी माझ्या जमा केला आणि घेऊन आले इकडे की का- काही नाही भेटलं तरी बघू आपण, काहीतरी मिळेल असं नाही का.
ऋतुजा पटेकर, ऋतुजा ताई पटेकर.
पण आज मला म्हणजे अनपे अनपेक्षितपणे हे सगळं अनपेक्षित आहे सगळं.
कावेरी कदम शिवणे, कावेरी कदम, कावेरी कदम, दोन्ही हात वर असतील तर.
उमेदवारीचं तिकीट मिळालं तुम्हाला?
काय म्हणताय?
कावेरी कदम, कावेरी कदम
उमेदवारी कधी मिळाली?
उमेदवारीचं तिकीट मिळालं तुम्हाला?
नाहीये. ओके.
<laughs> चालेल
माधुरी अमृतकर,
ते मगाशी ते किस्त काय झालं
चालेल.
माधुरी
होतं?
हा,
अमृतकर आहेत का? तुम्ही स्वतः आहेत का?
किस किस्त काय झालं होतं?
या चला, माधुरी अमृतकर आहेत, फायनली आहे.
किस्सा काही नाही, वेगळं ऍक्च्युली वेगळं करायचं होतं पण काहीतरी वेगळंच झालं.
सुनीता कदम.
Thank you.
Amol Udmale, C चोवीस तास, पुणे.